दुबई एअर शो दरम्यान भारतीय हवाई दलाच्या तेजस लढाऊ विमानाचा भीषण अपघात झाला आणि त्यात वैमानिकाचा मृत्यू झाला. मात्र या दुर्दैवी घटनेवर एका पाकिस्तानी पत्रकाराने केलेल्या असंवेदनशील टिप्पणीवर भारतीयांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. एकवीस नोव्हेंबर रोजी स्थानिक वेळेनुसार दुपारी दोन वाजून दहा वाजता तेजस विमानाने उड्डाण घेतल्यानंतर काही सेकंदातच त्याचा अपघात झाला आणि विमानाने पेट घेतला. या दुर्घटनेत वैमानिकाचा मृत्यू झाला. अपघाताच्या वेळी एका पाकिस्तानी पत्रकाराने या घटनेचा व्हिडिओ रेकॉर्ड केला आणि रिपोर्टिंग करताना अत्यंत असंवेदनशील टिप्पणी केली. व्हिडिओमध्ये पत्रकार हसत हसत अल्लाहच्या आशीर्वादाने विमान पडले, आम्ही शहीद होण्यापासून वाचलो अशी संतापजनक टिप्पणी करताना दिसत आहे. वैमानिकाच्या मृत्यूवर खिदळणाऱ्या या पाकिस्तानी पत्रकाराच्या अमानवीय कृत्याचा भारतीय नागरिकांनी सोशल मीडियावर तीव्र निषेध केला आहे. हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून भारतीयांनी या पत्रकारावर कठोर कारवाई करण्याची आणि भारताचा अपमान केल्याबद्दल त्याला शिक्षा व्हावी अशी मागणी केली आहे. सध्या या अपघाताची चौकशी सुरू असून भारतीय हवाई दलाने वैमानिकाच्या मृत्यूवर दुःख व्यक्त केलं आहे. Bureau report, Dubai.